पुण्यातील भूखंड खरेदी प्रकरणात पार्थ पवारांच्या व्यावसायिक भागीदारासह तिघांविरोधात गुन्हा दाखल. मुद्रांक शुल्क बुडवल्याचा आरोप. एफ I आरमध्ये पार्थ पवारांचं नाव मात्र नाही. भास्कर जाधव यांचा मुलगा विक्रांत जाधव याची रत्नागिरीतील एम I D C लोटेमध्ये दबंगगिरी. शिंदेंच्या युवासेना उपजिल्हा प्रमुखाला शिवीगाळ करीत मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल. मुंब्रा अपघात प्रकरणी अभियंत्यावरील कारवाईमुळे रेल्वे कर्मचाऱ्यांचं आंदोलन. अचानक सुरू झालेल्या लोकलनं रुळावरून जाणाऱ्या प्रवाशांना उडवलं. दोघांचा मृत्यू, यामध्ये दोघं जखमी. उद्धव ठाकरेंच्या मराठवाडा दौऱ्याचा आजचा तिसरा दिवस. नांदेड, हिंगोली, परभणीतील अतिवृष्टीग्रस्तांशी साधणार संवाद. सरकारनं जाहीर केलेली मदत शेतकऱ्यांपर्यंत कधी पोहोचणार, ठाकरेंचा सवाल. भारतीय महिला क्रिकेट संघ आज मुख्यमंत्री फडणवीसांची घेणार भेट. महिला खेळाडूंचा सत्कार करणार. उपकर्णधार स्मृती मानधना, जेमिमा रॉड्रिग्स आणि राधा यादवचा विशेष गौरव. वंदे मातरम गीताला आज दीडशे वर्षे पूर्ण. मंत्रालयात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत सामूहिक गायन. तर पंतप्रधान मोदी टपाल तिकीट आणि नाणं करणार प्रकाशित. एलॉन मस्कला वर्षात एक लाख कोटी डॉलर्सचं पॅकेज. टेस्लाच्या पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्त भागधारकांची मस्कच्या नव्या पगाराला मंजुरी. एक ट्रिलियन डॉलर्स पगार मिळवणारा मस्क पहिलाच माणूस. मुंब्र्यातील रेल्वे अपघात प्रकरणात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झालेल्या दोन अभियंत्यांच्या अर्जावर आज सुनावणी. अटकेपासून बचावासाठी दोघांचा कोर्टात अर्ज. पार्थ पवारांच्या कथित जमीन घोटाळा प्रकरणी अजित पवारांनी झटकले हात. प्रकरणाशी माझा काही संबंध नसल्याची केली स्पष्टोक्ती. मुख्यमंत्र्यांनी याबाबत चौकशी करावी, अजित पवारांचं वक्तव्य. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना जीवे मारण्याची धमकी. अडीच कोटींची सुपारी दिल्याची चर्चा. दोन संशयित ताब्यात. मुंडे आणि विखेंकडून सुरक्षा वाढवण्यासाठी प्रयत्न.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.